मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे चळवळीची भूमी. इथं समाजाचा प्रश्न जेव्हा पेट घेतो तेव्हा तो फक्त चौका चौकात न थांबता थेट मंत्रालयाच्या दारापर्यंत पोहोचतो. आणि मराठा आरक्षण हा असा प्रश्न आहे जो गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरी देतो. मराठा समाज मराठा समाज म्हणजे राज्यातील सर्वात मोठा प्रभावशाली वर्ग, शेतातून धान्य पिकवणारा, वेळ आली तर हातात बंदूक घेऊन देशाच्या सीमेसाठी लढणारा आणि मतपेटीतून सत्ता उलथवून लावणारा. हा समाज खुश झाला तर कुठलाही पक्ष निवडणुकीत राजमार्गावर आणि हा समाज जर नाराज झाला तर सरकार खाली आणायला वेळ लागत नाही. मित्रांनो, गेल्याच आठवड्यात आझाद मैदानावरचं दृश्य आठवा. मराठा समाजाचे संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठा बांधव ठिय्या देऊन बसले. नुसते बसले नाहीत तर ऐन गणपतीच्या दिवसात त्यांनी आंदोलन पेटवलं. सरकारसाठी हा एकदम धक्कादायक टप्पा होता, कारण सणासुदीच्या काळात वातावरण बिघडलं तर नाराजीचा ज्वालामुखी थेट निवडणुकीत फुटतो. सरकारच्या गोटातली धावपळ सुरू झाली, समित्या गठीत झाल्या. आंदोलकांच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या तातडीनं मान्य करण्यात आल्या. गॅजेट काढले, मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी आरक्षणाचा मार्ग खुला केला. एवढं जाहीर होताच आंदोलकांनी गुलाली उधळला. मात्र राजकारणाचा खरा खेळ आत्ता सुरू झाला. हे सगळं शांत होताच महायुती सरकारमध्ये एक नवी लाट आली, श्रेयवादाची लढाई. हा मुद्दा महायुतीसाठी वोटबँक ठरणार की डोकेदुखी? आणि या सगळ्या गडबडीत भाजप, shivsena आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेसची नेमकी काय कोंडी झाली आहे हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. मित्रांनो, जरांगे पाटलांनी मुंबईत मोर्चा काढला तेव्हा सत्ताधाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला होता. ऐन गणेशोत्सवाच्या काळात आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना हे आंदोलन सत्ताधाऱ्यांसाठी मोठं आव्हान होतं. पण महायुती सरकारनं चतुराईनं पावलं उचलली. उपसमितीच्या माध्यमातून त्यांनी आंदोलकांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केल्या. विशेषतः हैदराबाद गॅजेट मंजूर करून मराठा समाजातील कुणबी बांधवांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा झाला. महाराष्ट्रात मराठा समाज हा एक मोठा आणि प्रभावशाली वर्ग आहे. त्यांची मतं निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकतात. आता आरक्षण मिळाल्यानं महायुतीला वाटतंय की या मोठ्या वोट बँकला त्यांनी आपल्याकडे खेचलं. जर हा निर्णय टिकला तर आगामी काळात महायुतीला मोठा राजकीय फायदा होऊ शकतो, कारण आतापर्यंत नाराज असलेला मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर महायुतीसोबत जोडला जाऊ शकतो. पण मित्रांनो, राजकारणात कोणतीही गोष्ट इतकी सोपी नसते. एका बाजूला मराठा समाज जवळ येतोय तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज नाराज झालाय. मराठ्यांना ओबीसी कोठ्यात आरक्षण दिलं तर आम्ही शांत बसणार नाही असा पवित्रा घेत ओबीसी समाजानंही नागपूरमध्ये आंदोलन केलं. हा तिढा महायुतीसाठी खरा डोकेदुखीचा मुद्दा बनू शकतो. दुसरा मोठा प्रश्न म्हणजे या निर्णयाची कायदेशीर बाजू. कोर्टात हा निकाल टिकेल का? जर तो टिकला नाही तर मराठा समाजाचा महायुतीवरील विश्वास उडेल आणि जर टिकला तर ओबीसी समाजाची नाराजी वाढेल. हा पेच महायुतीसाठी वोट बँकची संधी आहे की डोकेदुखीची समस्या हे येणारा काळच ठरवेल. आता सर्वात मोठा ड्रामा सुरू झाला आहे तो या सगळ्यामध्ये श्रेयवादाचा.
मराठा आरक्षणाचं श्रेय स्वतःकडे घेण्यासाठी महायुतीतील तिन्ही पक्ष एकमेकांवर कुरघोडी करत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis भाजपाचे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी देवाभाऊ नावाचे एक जोरदार कॅम्पेन सुरू केले. गेल्या दहा वर्षांपासून devendra fadnavis मराठा आरक्षणासाठी प्रयत्नशील आहेत, त्यांच्यामुळेच हे शक्य झालं असं म्हणत भाजप नेते श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत eknaath shinde, जे शिवसेनेचे. अडीच वर्षांपूर्वी मुख्यमंत्री झाल्यावर eknaath shinde यांनी मराठा आरक्षणासाठी खूप प्रयत्न केल्याचा दावा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होतोय. हे आरक्षण शिंदेमुळे मिळालं असा संदेश मराठा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांची shivsena करते. दुसरे उपमुख्यमंत्री आहेत ajit pawar, राष्ट्रवादी काँग्रेसचे. ajit pawar यांनी यावर थेट प्रतिक्रिया दिली नसली तरी त्यांचे कार्यकर्ते दादांनी मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी नेहमीच प्रयत्न केल्याचं दाखवून देत आहेत. ही श्रेयवादाची लढाई महायुतीची कोंडी करत आहे. जर आरक्षण देण्यास उशीर झाला किंवा कोर्टात काही अडचणी आल्या तर तिन्ही पक्षांना टीकेला सामोरं जावं लागेल आणि एकमेकांच्या कामांवर टीका टिप्पणी केल्यास महायुतीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर येईल, ज्याचा थेट फायदा विरोधकांना होईल. म्हणूनच सध्या तिन्ही पक्ष या सगळ्यामध्ये सावध पवित्रा घेत आहे. मराठा समाज खुश झाला, पण ओबीसी समाजात मात्र असंतोष वाढला. नागपूरसह अनेक भागात ओबीसींची आंदोलनं झाली. त्यांचा सवाल सरळ आहे, आमच्या हक्कांवर गदा का? मित्रांनो, ही गोष्ट समजून घ्या. महाराष्ट्राच्या मतदारसंघात ओबीसींनाही मोठं स्थान आहे. जर मराठे जोडले गेले पण ओबीसी दुरावले तर महायुतीचं गणित कोसळू शकतं. म्हणजेच या तलवारीला दोन्ही धार सरकारला लागणार आहे. आता कायदेशीर मुद्दाही कमी भारी नाही. आधीच्या सरकारनं आरक्षण दिलं ते कोर्टात टिकलं नाही. आता या गॅजेटचं भविष्य काय? जर कोर्टात झटका बसला तर आंदोलक पुन्हा रस्त्यावर आणि सरकारला शिव्या. त्यामुळे राजकीय फायद्याऐवजी महायुतीला उलटा फटका बसेल. मित्रांनो, इथं थोडं मागं वळून बघूया. एकोणीसशे ऐंशीच्या दशकातच मराठा समाजानं मागास वर्गात आरक्षणाची मागणी केली होती. दोन हजार सोळामध्ये मराठा समाजाच्या स क्रांती मोर्चांनी मराठा क्रांती मोर्चांना उभा महाराष्ट्र हादरला होता. लाखोंच्या गर्दीत शांततेने मोर्चे काढले गेले. दोन हजार अठराला सरकारला आरक्षण द्यावं लागलं, पण कोर्टात ते बाद झालं. म्हणजे हा मुद्दा फक्त नोकरी शिक्षणापुरता नाही, हा मुद्दा म्हणजे मराठा समाजाच्या अस्मितेचा प्रश्न झाला. मित्रांनो, पुढचं गणित बघा. भाजपला ग्रामीण भागात मराठा मतांची गरज आहे. शिवसेनेचा शिंदे गट आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी मराठ्यांची साथ शोधतोय. ajit pawar मराठा बांधवांशी भावनिक नाळ जोडून राष्ट्रवादीचं बळ वाढवू पाहतायत. तिघांनाही फायदा हवाय, पण जर ओबीसींचं समीकरण विस्कटलं तर फायदा किती होईल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. काँग्रेस, उद्धव ठाकरे गट, sharad pawar गट हे सगळे शांतपणे तमाशा बघतायत. त्यांना ठाऊक आहे, महायुतीने जर आरक्षणात चूक केली तर तो मुद्दा ते थेट जनतेपुढे भांडून मते मिळवतील.
मित्रांनो, मराठा आरक्षण म्हणजे महायुतीसाठी वोटबँक की डोकेदुखी हा प्रश्न अजूनही हवेतच आहे. योग्य डाव टाकला तर महायुतीला सोनं मिळेल, चुकीचा डाव टाकला तर कोर्ट, ओबीसी आणि विरोधक हे तिघं मिळून सरकारचा खेळ करतील. तुमच्या मते हा मुद्दा महायुतीसाठी वोटबँक ठरेल की डोकेदुखी? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.